हा महाएल्गार तुमच्या माझ्या अस्तित्वासाठीचा महाएल्गार आहे. हा महाएल्गार येणाऱ्या पिढीचं रक्षण करण्यासाठीचा हा महाएल्गार मेळावा आहे बांधवांनो. परवा भुजबळ साहेबांनी ठाण्यात सांगितलं, गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये ओबीसी एकत्र आलं पाहिजे, मोर्चे काढले पाहिजेत, आंदोलन केले पाहिजेत, कॅन्डल मार्च काढले पाहिजेत. आणि संभाजीनगरची सुरुवात या फुलंब्रीमध्ये झालेल्या बांधवांनो, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. गेल्या 4 महिन्यापासून आम्ही पाहतोय महाराष्ट्राचं वातावरण देशात दहशत खाली होतं, एवढी दहशत माजवली गेली होती आणि अंबडच्या सभेमध्ये भुजबळ साहेबांचा तो आवाज आणि त्याच आवाजानं या देशा महाराष्ट्रातल्या ओबीसीचा श्वास मोकळा केला बांधवांनो. आम्ही शांत होतो, संयमी होतो. मनोज मग आम्ही पाहत होतो आपल्या मोर्चामध्ये झेंडे दिसले, पण त्या झेंड्याला दांडेही मात्र चांगले होते बांधवांनो. ते दांडे तसे जपून ठेवा. जर कोणी आमच्या अंगावर आलं तर त्या दांड्याचा उपयोग आम्हाला करावा लागणार आहे. आम्ही शांत आहोत, संयमी आहोत, पण काय झालंय की आम्ही जावयाचा लाड केला की जावई आमच्या डोक्यावरती बसतो आणि महाराष्ट्र शासनानं तेच केलंय. महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे, मराठा समाजाच्या आरक्षण आमचा विरोध नाही, कालही नव्हता, आजही नाही आणि उद्याही नाही, पण ओबीसीच्या ताट्यातलं मागत असाल तर आमचा 100% विरोध असणार आहे बांधवांनो. माझा प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या ताट्यातलं देणार आहात का? देणार आहात? अरे चोर जर आमच्या घरामध्ये घुसला तर पहिली काठी आम्ही कोण उगारणार? आम्हाला चोर घरात बाहेर काढावं लागणार ना. कोण काढणार चोर बाहेर? आम्हालाच काढावं लागणार. बांधवांनो लक्षात घ्या, आरक्षण फक्त 2 गोष्टीमध्ये मिळतं. एक, जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास आहे त्याला. नंबर 2, जो समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्या समाजाला आरक्षण मिळतं. आजपर्यंत माननीय भुजबळ साहेबांनी कधीच मराठा आरक्षणाला विरोध केला नाही, पण आरोपीच्या पिंजऱ्यात कोणाला उभा केला का? OBC आहेत म्हणून, ओबीसीची बाजू घेतात म्हणून. अरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेच म्हणले की ओबीसीच्या आरक्षणात धक्का लावणार नाही. शरद पवार साहेब तेच म्हणले, दोन्ही उपमुख्यमंत्री तेच म्हणले. मग भुजबळ साहेबांनी म्हणलं तर तुमच्या पोटात का दुखायला लागलं? दुखायला नाही पाहिजे होतं ना, कारण पवार साहेब मराठी आहेत मग तुम्ही त्यांच्या विरोधात बोलत नाहीत, मुख्यमंत्री मराठी आहेत मग तुम्ही त्यांच्या विरोधात बोलत नाहीत, उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलत नाहीत. पण जेव्हा भुजबळ साहेब भूमिका मांडतात लगेच तुम्हाला मिरच्या जमतात. का भुजबळ साहेब खऱ्याची बाजू मांडतात? म्हणूनच ना गेली 35 वर्ष आदरणीय भुजबळ साहेब लढा देतात ओबीसीचा बांधवांनो.
आणि म्हणून आम्हाला एकत्र यावं लागेल, एकत्र उभं राहावं लागेल. मी माळी म्हणून मागितलं तर माझ्या पदरात काही पडणार नाही. मी धनगर म्हणून मागितलं तर माझ्या पदरात काही पडणार नाही. मी आजच्या धनगर वंजारी NT DNT म्हणून मागितलं तर आमच्या पदरात काही पडणार नाही बांधवांनो. पण आम्ही ओबीसी म्हणून मागितला तर आमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला ओबीसी म्हणून राहायचं आहे. आमचा जात, आमचा धर्म, आमचा विचार, आमचा झेंडा आणि आमचा अजेंडा फक्त ओबीसी असणार आहे. आणि म्हणून आरोप केला जातो ओबीसी वरती. ओबीसी वरती आमचे उपकार आहेत. दळे साहेब मला कळत नाही काय उपकार केलेत, सांगितलं पाहिजे ना. अरे काय उपकार आहेत? अरे आमचे उपकार तुमच्यावरती आहेत. कारखाने तुमचे आहेत, कामगार आमचे आहेत, आमचे उपकार तुमच्यावरती आहेत. अरे मत आमचे आहेत, तो आमदार आणि खासदार तुमचे आहेत.
अरे ऊस तोडायला आम्ही रे भाऊ.
आमचे उपकार तुमच्यावरती आहेत, तुमचे उपकार आमच्यावरती नाहीत. आणि जर उपकाराची भाषा करत असाल, आम्हाला इतिहास उघडा, इतिहासाची पानं चाळायला भाग पडू नका. अरे शिवरायांचे मावळे आम्ही आहोत, शिवरायासोबत आम्ही राहिलो. साळी माळी तेली कोळी ऐक्य धनगर वंजारा 18 अलुतेदार आणि बाराबलुतेदार छत्रपती शिवाजी महाराजांसोबत राहिला. चंद्रराव मोरे कोण होता? निंबाळकर कोण होते? इतिहासामध्ये आम्हाला डोकायला लावू नका. माझी विनंती आहे मराठा बांधवांना, आम्ही तुमच्या सोबत का होतो? कारण तुमची मागणी वेगळी होती. आज तुमची मागणी बदललेली आहे. तुमचा एकच म्हणा, जे ओबीसीला मिळतंय तेच आम्हाला द्या. आमच्या ओबीसीचं बी मत आहे, जे मराठ्यांना मिळतं ते ओबीसीला द्या ना. अडचण काय? 160 आमदार तुमचे आहेत आणि माईक काय म्हणतो तो माणूस? भुजबळांना मराठ्यांनी मतदान करू नये. ऐकलं असेल ना? ऐकलं का नाही? जर मराठे भुजबळांना मतदान करणार नसतील तर ओबीसी मराठ्यांना मतदान करणार आहे का? माझा प्रश्न आहे तुम्हाला. आम्हाला ठरवावं लागेल. आम्ही शांत होतो. अरे जातीवाद कुणी पेरला? जातीवाद तुम्हीच पेरला ना. अरे बीडमध्ये घोषणा दिली जाते. एक आमचे मुंडे साहेब बोलतात निवडणुकीला घोषणा, घोषणा काय असते? अरे वाजवा तुतारी हाकला वंजारी. घोषणा कुणाची आहे? ही तुमच्या विकृत डोक्यामधून आलेली घोषणा आहे. एक भुजबळ साहेब नाशिकमध्ये उभे राहतात, घोषणा काय केली जाते? वाजवा टाळी हाकला माळी दिली जाते ना. अरे तुम्ही जर म्हणत असाल वाजवा तुतारी हाकला वंजारी, वाजवा टाळी हाकला माळी म्हणत असाल तर ओबीसीची घोषणा तयार आहे. घ्या खराटा.
आमचा अंत पाहू नका. जर आमचा अंत पाहत असाल तर तुमचा अंत केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. बांधवांनो, आम्ही शांत संयमी आहोत, आम्ही तुमच्या सोबत होतो. आणि धमकी दिली जाते, भुजबळ साहेब तुम्हाला गोळ्या मारू आम्ही. अरे जी अवलाद भुजबळ साहेबांच्या जवळ देखील जायचा प्रयत्न करेल ना, त्याचा वंश प्रतिवरती जिवंत राहणार नाही. बांधवांनो, ही आम्हाला शपथ घ्यावी लागणार आहे. म्हणजे.